सावित्रीबाई फुले विद्यापीठाच्या मुलींच्या वसतिगृहात 4 विद्यार्थिनी मद्यप्राशन आणि धूम्रपान करत असल्याचे उघड झाले आहे. वसतिगृहातील एका खोलीत मद्याच्या बाटल्या आणि सिगारेटची शेकडो पाकिटे आढळून आली. एका विद्यार्थिनीने छायाचित्रे आणि व्हिडिओसह या प्रकाराची माहिती वसतिगृह प्रशासनाला दिली, पण त्यावर कोणतीही कारवाई केली गेली नाही. संबंधित विद्यार्थिनीने कुलसचिव आणि उपकुलगुरू यांना पत्र दिले, तरीही प्रशासनाने दुर्लक्ष केल्याचा आरोप केला आहे. तिने म्हटले की शेवटचे 2 महिने असलेल्यांच्या विरुद्ध कारवाई टाळली गेली. या प्रकरणी 2 मोठ्या बॅगांमध्ये मद्याच्या बाटल्या जप्त करण्यात आल्या. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदने या प्रकरणी विद्यापीठ प्रशासनावर तीव्र टीका केली असून योग्य कारवाईसाठी 3 महिने लागणे ही गंभीर बाब आहे. त्यांना प्रशासनाकडून कारवाईची अपेक्षा असून ती न झाल्यास आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे.
सुषमा जाधव, मी इथे अँथ्रोपॉलॉजी विभागामध्ये शिकते. मागील जुलै ऑगस्ट महिन्यापासून माझ्या रूममेट रूममध्ये सिगारेट पिऊन, दारू पिऊन मला त्रास देत होत्या. त्यांना मी विरोध केला असता त्यांनी मला शिवीगाळ केली, धमकी दिली. एके दिवशी त्यांनी जबरदस्तीने मला दारू पिण्यासाठी बसून तो व्हिडिओ बनवला व हा व्हिडिओ आम्ही सर्वांना दाखवू अशी धमकी देऊन मला गप्प बसवलं. त्यानंतरही यांचा हा त्रास चालूच होता. सिगारेटीच्या धुरामुळे मला मागील 3 महिन्यांपासून मायग्रेनचा त्रास चालू झाला. त्यामुळे मी विद्यापीठामधील हेल्थ सेंटरमध्ये उपचार घेते. मी या सर्व प्रकाराची हॉस्टेल प्रशासनाकडे व विद्यापीठ प्रशासनाकडे वारंवार पत्रव्यवहार करून त्यांना या घटनेची माहिती दिली, परंतु यावरती अद्याप कुठलीही ठोस कार्यवाही झालेली नाही. मागील 27 फेब्रुवारी रोजी एक मीटिंग ठेवण्यात आली होती, जी शिस्तपालन समितीची मीटिंग होती. ती मीटिंग ऐनवेळी रद्द करून त्याचं कुठलेही कारण सांगितले नाही की ही मीटिंग का रद्द करण्यात आली. मला या मुलींनी मी कंप्लेंट का दिली म्हणून पुन्हा खूप माझा छळ केला, मला धमकी दिली. या सर्व प्रकाराला वैतागून मी शेवटी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे अध्यक्ष यांना पत्रव्यवहाराद्वारे ही सर्व व्यथा मांडली व मला न्याय द्यावा अशी मागणी.